Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचे स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र TET परीक्षा 2024साठी जो टॉपिक घेऊन आलेलो आहोत, that is speed distance time, गती, अंतर आणि वेळ, ह्याचा पार्ट 2. जर पार्ट 1 तुम्ही नाही पाहिलात तर नक्की पहा, ज्यामध्ये मी तुम्हाला बेसिक क्वेश्चन्स जे आहेत स्पीड डिस्टन्स टाईमचे ते कवर करून घेतलेले आहेत. यासोबतच मी तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करता येईल एक्झाममध्ये. कोर्सला जॉईन करण्यासाठी दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरच्याद्वारे कॉन्टॅक्ट करा. आमच्या या पर्टिक्युलर कोर्समध्ये तुम्हाला हे फीचर्स प्रोव्हाइड करण्यात येतील. फुल सिलेबसचे लेक्चर्स, या लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट जे आहेत लेक्चरमध्येच कवर करू शकता. यासोबतच तुम्हाला फुल सिलेबसचे नोट्स पण प्रोव्हाइड करण्यात येतील. 50+ मॉक टेस्ट प्रोव्हाइड करण्यात येतील आणि फुल सिलेबसचे MCQs. हे दोन्ही फीचर्स खूप जास्त महत्त्वाचे आहेत, कारण यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत स्टुडंट्स, हे तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकतात, ॲनालाइज करू शकतात आणि या प्रश्न जे आहेत या दिलेल्या MCQ सिरीजमध्ये हे डिरेक्टली परीक्षेत येणार आहेत, म्हणून हे खूप जास्त महत्त्वाचा फीचर आहे. आणि यासोबतच तुमची जी कोर्स फीस असणार आहे या पूर्ण फीचर्सची ती असेल फक्त 3000 रुपये. तर नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला एनरोल करा. सो स्टार्ट करूयात आजच्या या सेशनला. आता सेशनला स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला आज एक नवीन कॉन्सेप्ट शिकवणार आहे, मग आपण येऊयात क्वेश्चनकडे. कॉन्सेप्ट इथे एवढीच आहे, तुम्हाला कन्व्हर्जन यायला पाहिजे. कन्व्हर्जन म्हणजे काय? पहा, जर तुम्हाला तुमचा वेग किंवा तुमची जी स्पीड आहे ती किलोमीटर पर आवरमध्ये दिलेली आहे किंवा तुमचं उत्तर किलोमीटर पर आवरमध्ये उत्तर आलेलं आहे समजा, पण प्रश्नाची रिक्वायरमेंट किंवा तुमचं उत्तर परीक्षेमध्ये मीटर पर सेकंड दिलेलं आहे. तुमचं उत्तर आलेलं आहे किलोमीटर पर आवरमध्ये, पण तुम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित करण्यात आलेलं आहे की मीटर पर सेकंडमध्ये तुम्हाला याचा आन्सर द्यायचा आहे. तर त्या मोमेंटला तुम्ही किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कसं कन्वर्ट करणार, किंवा वाईस वर्सा, म्हणजेच मीटर पर सेकंडमध्ये जर तुम्हाला एखादं युनिट दिलेलं असेल आणि तुम्हाला विचारलं असेल किलोमीटर पर आवरमध्ये तेच उत्तर, तर ते तुम्ही कसं करणार? पहा, जर तुम्हाला किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल, किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही 5/18नी मल्टिप्लाय करणार आहात. किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 5/18नी मल्टिप्लाय करा. जर तुम्हाला मीटर पर सेकंडला किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही 18/5नी मल्टिप्लाय करा. हे दोन गोष्टी लक्षात असू द्या कन्वर्जनच्या. एक्झाम्पल देतो तुम्हाला आधी मी याचं.
समजा माझ्याकडे आहे 20 किलोमीटर पर आवर. आता मला हे उत्तर पाहिजे मीटर पर सेकंडमध्ये. मग मी काय करेल, या 20 किलोमीटर पर आवरला कशाने मल्टिप्लाय करेल, 5/18नी मल्टिप्लाय करेल. 5/18नी मल्टिप्लाय केल्याच्यानंतर मला माझं उत्तर मीटर पर सेकंडमध्ये भेटणार आहे. सो पहा इकडे 2 10s are 2 9s are 50/9. Okay, 50/9 म्हणा, म्हणजे किती येणार आहे तुमचं 5.55 मीटर पर सेकंड. ठीक आहे, समजा उलटं दिलं असेल, उलटं म्हणजे काय, यावेळेस तुम्हाला मीटर पर सेकंडला किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल. समजा 20 मीटर पर सेकंड आहे, मला ह्याला कन्वर्ट करायचं आहे किलोमीटर पर आवरमध्ये. मग मी कसं कन्वर्ट करणार, 20ला मल्टिप्लाय करणार 18/5नी, 5 4s are 20, 18 4s are 72 kilometre per hour, right. अशा पद्धतीने तुम्ही याला सॉल्व्ह करू शकता. सो बेसिक आपण याच्यामधून एवढी आयडिया घ्यायचं की जर मला मीटर पर सेकंडला किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल किंवा किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मी कशाने मल्टिप्लाय करणार आहे. किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंड असेल तर 5/18नी मल्टिप्लाय करा आणि मीटर पर सेकंडला किलोमीटर पर आवर असेल तर 18/5नी मल्टिप्लाय करा. ठीक आहे, हे बेसिक तुम्हाला गोष्टी माहीत असायला पाहिजे होत्या ज्या मी तुम्हाला इथे सांगितले. दुसरी बेसिक महत्त्वाची गोष्ट आहे, समजा टाईम. ओके, टाईम आपण कशा कशामध्ये मोजतो, एक तर आपण आवरमध्ये घंट्यामध्ये टाईम मोजतो, 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 24 घंटे, ओके, अशा पद्धतीने. किंवा आपण टाईम मिनिटमध्ये कॅल्क्युलेट करतो. मिनिट काय आहेत, 1 मिनिट, 10 मिनिट, 60 मिनिट, 70 मिनिट वगैरे. आणि सेकंडमध्ये आपण टाईम कॅल्क्युलेट करतो, बरोबर, सेकंडमध्ये आपण टाईम कॅल्क्युलेट करतो. पण तुमचं उत्तर समजा जर आवरमध्ये आलं आहे पण तुम्हाला सेकंडमध्ये शोधायचं असेल किंवा मिनिटमध्ये शोधायचं असेल तर कसं कन्वर्ट करायचं हे लक्षात घ्या. नेहमी लक्षात असू द्या, एक घंटा किंवा एका घंट्यामध्ये 60 मिनिट असतात, एका घंट्यामध्ये 60 मिनिट असतात, एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. ओके, SECनी आपण दाखवतो. सेकंद म्हणजे काय, SEC short form आहे त्याचं. 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. ओके, सो समजा मला हेच 60 मिनिट किंवा 1 घंटा, 1 घंटा म्हणजे 60 मिनिटं आहेत, तर 1 घंटा म्हणजे किती सेकंद शोधायचे असतील तर कसे शोधणार बघा. एका तासामध्ये 60 मिनिट आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, बरोबर. एका तासामध्ये 60 मिनिट आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, तर 60 मिनिटं म्हणजे किती सेकंद असतील, 60 गुणिले 60 म्हणजे 3600.
बरोबर? म्हणजे एका तासामध्ये 3600 सेकंद असतात. या गोष्टी प्लीज लक्षात राहू द्या. एक की एका घंट्यामध्ये 60 मिनिट असतात, एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. ठीक आहे, तर एका आवरमध्ये 60 मिनिट, तर एका आवरमध्ये 3600 सेकंड्स. ओके, तुम्हाला हे कन्वर्ट करता यायला पाहिजे. आता हे बेसिक सांगितलं मी तुम्हाला. यानंतर जी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे यामध्ये, समजा मला मिनिटला सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं असेल, मी काय करेल, 60नी मल्टिप्लाय करेल. मी काय करेल, 60नी मल्टिप्लाय करेल. आणि आवरला जर सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मी काय करेल, 2 वेळेस 60नी मल्टिप्लाय करेल किंवा 3600नी मल्टिप्लाय करेल, बरोबर? पण समजा उलटं करायचं असेल तर, उलटं म्हणजे काय, सेकंदला मिनिटमध्ये करायचं असेल तर मी काय करेल, 60नी भागेल. उलटं करायचं एक्झॅक्टली. आणि सेकंदला जर आवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 2 वेळेस 60नी भागेल मग किंवा 3600ने भागेल असं म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी लक्षात असू द्या. इकडून इकडे चाललात तर मल्टिप्लाय करायचं, उलटं येत असाल सेकंदकडनं मिनिटकडे किंवा सेकंदकडनं घंट्याकडे तर डिवाइड करायचं, भागायचं आहे. ठीक आहे, तर हे काही बेसिक फाउंडेशन होते जे मी तुम्हाला सांगितले. आता आपण स्टार्ट करूयात क्वेश्चन आन्सर्सला. पहा, question number 1, how many seconds does Pooja take to cover a distance of 500 meter if she runs at a speed of 30 kilometer per hour? Question काय बोलतोय, 30 किलोमीटर पर तासाच्या वेगाने पूजा जर धावत असेल तर ती 50 मीटर अंतर कापायला तिला किती वेळ लागणार आहेत किंवा किती सेकंद लागणार आहेत हा प्रश्न विचारला. आता बघा, ह्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. उत्तर तुम्हाला सेकंड्समध्ये विचारलंय, उत्तर तुम्हाला सेकंदमध्ये विचारलंय आणि तुमची स्पीड दिली किलोमीटर पर आवरमध्ये. इथेच तुम्हाला समजायला पाहिजे की मला हे जे किलोमीटर पर आवरमध्ये गती दिलेली आहे मला ह्याला कन्वर्ट करावं लागेल. कन्वर्ट कशात करणार, सेकंदमध्ये. बघा आता कसं करणार. माझी स्पीड किंवा तुमची जी गती आहे, वेग आहे, तो दिला आहे तुम्हाला 30 किलोमीटर पर आवर. मी का कन्वर्ट करते हे लक्ष द्या, कारण उत्तर सेकंदमध्ये आहे. जर उत्तर सेकंदमध्ये असेल तर मला या किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंदमध्ये करावं लागेल ना. तुम्हाला फक्त हे टाईम सेकंदमध्ये करून नाही चालणार. तुम्हाला स्पीड जर दिली असेल, नेहमी लक्षात असू द्या, स्पीड जर तुम्हाला कन्वर्ट करायची असेल तर तुम्हाला हे कंप्लीट मीटर पर सेकंदमध्ये करावे लागेल. आणि आता आपण शिकलो किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण 5/18नी मल्टिप्लाय करतो, बरोबर? सो 30ला जेव्हा मी 5/18नी मल्टिप्लाय करेल तेव्हा किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट होईल. सो 75/9 मीटर पर सेकंदमध्ये हे गेली माझी speed. This is my speed. Okay, आता माझ्याकडे स्पीड आलेली आहे, माझ्याकडे डिस्टन्स पण दिला आहे. डिस्टन्स म्हणजे तुमचा अंतर, अंतर किती आहे तुमचा, 500 मीटर.
बरोबर. मला शोधायचं आहे का इथे स्टुडंट्स? टाईम शोधायचा आहे. टाईम मला सेकंडमध्ये शोधता येईल का? बरोबर. कारण बघा आता टाईम म्हणजे काय असतं? टाईम असतो तुमचा स्पीड गुणिले डिस्टन्स. सो तुमची स्पीड किती आहे? 75 divided by 9. Okay, इथे बघा, इथे फॉर्म्युला माझा चुकला, इथे लिहून घ्या वाटलं साईडला. Speed is equal to distance by time ना, मग टाईम काय येईल? डिस्टन्स बाय स्पीड येईल. या चुका होतात. Okay, distance by speed. So तुमची डिस्टन्स किती आहे, तुमचं अंतर किती आहे? 500 मीटर आहे. तुमची स्पीड किती आहे हो? 75 by 9 meter per second. सध्याला नेहमी लक्षात असू द्या, आपल्याला हे नेहमी लिहायचं आहे युनिट. मीटरनी मीटर कटला. ओके, हा सेकंड खालच्या बाजूला आहे, वरच्या साईडला निघून जाईल, म्हणजे हे काय येईल? 500 गुणिले 9 बाय 75. मी काय केलं स्टुडंट, ही व्हॅल्यू वरच्या बाजूला घेऊन गेले. तुमचा न्यूमरेटर जी खालच्या साईडला व्हॅल्यू होती ती वरच्या साईडला आली 9, राईट. आणि जी न्यूमरेटरमध्ये व्हॅल्यू होती वरच्या साईडला 75 मी इकडे घेतली खाली, बरोबर. सो आता माझी व्हॅल्यू काय येईल मग इथे? माझी व्हॅल्यू येणार आहे 60 सेकंड. का? कारण सेकंदच राहिला होता एक युनिट आपला, सेकंदमध्ये तुमचा आन्सर येणार आहे. ऑप्शन नंबर ए करेक्ट राहील. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. A cyclist covers a distance of 800 meter in 4 minute 20 second. What is the speed in kilometer per hour of the cyclist? आता बघा, डिस्टन्स तुम्हाला दिलेला आहे. एक सायकलिस्ट जो आहे तो किती अंतर कव्हर करायला लागलाय, किती डिस्टन्स कव्हर करायला लागलाय? 800 मीटर. 800 मीटर. आणि तो किती वेळामध्ये हा 800 मीटर डिस्टन्स कव्हर करायला लागलाय? टाईम, लागणारा वेळ. हा 800 मीटर कव्हर करायला किंवा कापायला किती वेळ लागतोय? 4 मिनिट 20 सेकंड. आता मला शोधायची आहे स्पीड, पण स्पीड मला शोधायची आहे किलोमीटर पर आवरमध्ये. सो हे लक्षात असू द्या, कशात विचारलं हे नेहमी लक्षात असू द्या. ठीक आहे, आता तर मी पहिल्यांदा काय करेल, मला काय शोधायची, मला स्पीड शोधायची. स्पीडसाठी फॉर्म्युला काय आहे? डिस्टन्स म्हणजेच तुमचा अंतर भागिले लागणारा वेळ, टाईम. ओके, सो डिस्टन्स किती आहे माझा? 800 मीटर आहे आणि लागणारा वेळ काय? 4 मिनिट 20 सेकंड. पहिलं काम करा, स्पीडला मीटर पर सेकंडमध्ये शोधा, कारण स्पीड आपली ऑलरेडी मीटरमध्ये दिली. टाईम जो आहे तुमचा सेकंडमध्ये कन्वर्ट करून घ्या. मग तुमचं जे काही उत्तर येईल मीटर पर सेकंडमध्ये त्याला नंतर तुम्ही किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करत बसा, म्हणजे इझी जाईल तुम्हाला, बरोबर का नाही? सो मी इथे काय करेल, आधी मी माझी स्पीड मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करेल. ओके, म्हणजे उत्तर आणेल त्याचं. त्याच्या आधी मला एक गोष्ट करावी लागेल, ती असेल या 4 मिनिट 20 सेकंदला फक्त सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं आहे. कसं करणार पहा, 1 मिनिट म्हणजे तुमचे किती सेकंड असतात? 60 सेकंद, बरोबर. माझ्याकडे 4 मिनटं आहेत, सो 4 मिनटं म्हणजे किती सेकंद असतील? 4 गुणिले 60, कारण एका मिनिटामध्ये 60 सेकंद आहेत, तर 4 मिनिटामध्ये 4 गुणिले 60. ओके, हे किती येईल? 240 सेकंद, बरोबर. पण हे 4 मिनिटाचे 240, वरचे हे 20 सेकंद जोडा याच्यामध्ये 20, म्हणजे टोटल किती येईल तुमचं? 260 सेकंद, 260 सेकंद, बरोबर. सो 800 भागिले 260 हे मीटरमध्ये आहे आणि हा सेकंदमध्ये आहे, बरोबर. हा मीटरमध्ये आहे आणि हा सेकंदमध्ये आहे. सो हे किती येईल तुमचं? 0 0 कटला इथे, 2 4 जार 0, 2 1 जार 3 जार, 40 भागिले 13 म्हणजे हे किती येणार आहे? 3.07 मीटर पर सेकंड. आता प्रश्नाची रिक्वायरमेंट काय चेक करा. प्रश्नाची रिक्वायरमेंट आहे तुमची किलोमीटर पर आवरमध्ये. माझं उत्तर आलं मीटर पर सेकंडमध्ये, मग मी काय करेल, या मीटर पर सेकंडला कन्वर्ट करेल किलोमीटर पर आवरमध्ये. सो 3.07 मीटर पर सेकंडला जेव्हा तुम्ही किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करायला लागलात तेव्हा तुम्ही काय करणार, याला मल्टिप्लाय करता कशाने? 18 बाय 5नी. आत्ताच आपण शिकलो. सो याला 18 बाय 5नी जेव्हा मी मल्टिप्लाय करेल मला माझं फायनल उत्तर इथे भेटणार आहे 11.05 kilometre per hour. So option number C तुमचं इथे करेक्ट आन्सर येणार आहे. I hope तुम्हाला हे दोन्ही क्वेश्चन समजले असतील. या दोन्ही क्वेश्चन्सच्या माध्यमातून मी तुम्हाला कॉन्सेप्ट्स काय आहेत ते कवर करण्याचा ट्राय केला. सो तुम्ही हे क्वेश्चन जी आहे या क्वेश्चनची कॅटेगरी परीक्षेमध्ये एक्सपेक्ट करू शकता. आता तुम्हाला कुठलाही क्वेश्चन जो आहे अवघड जाणार नाही. पहा पुढचा question. A man walking at a rate of 6 kilometre per hour crosses a bridge in 15 minute. The length of bridge is how much? Question interesting आहे. काय बोलतंय? तर man is walking at rate of 6 kilometre per hour. तुम्हाला इथे दिलेली आहे या व्यक्तीची स्पीड वेग 6 किलोमीटर पर आवर. या वेगाने, या स्पीडनी एक व्यक्ती ब्रिज क्रॉस करायला लागलाय, पूल क्रॉस करायला लागलाय आणि पूल क्रॉस करण्यासाठी लागणारा वेळ दिलाय तुम्हाला 15 मिनिट. तुम्हाला या ब्रिजची, या पुलाची लांबी किती आहे, लेंथ किती आहे हे शोधायला सांगितलंय. लेंथ म्हणजेच काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचा डिस्टन्स असणार आहे. लेंथ म्हणजेच तुमचा हा अंतर. समजा हा ब्रिज आहे, ओके, इथून इथंपर्यंतचा ब्रिज आहे. हा ब्रिज पूर्ण ह्याची लांबी मोजणं म्हणजेच काय, तुम्ही अंतर शोधायला लागलात पॉईंट ए पासनं ते पॉईंट बी पर्यंत. समजा हे पूर्ण ए पासून बी पर्यंतचं अंतर शोधणं म्हणजेच काय आहे तुमचा, तुम्ही डिस्टन्स शोधायला लागलात. समजा हा पूल आहे पॉईंट ए पासनं बी पर्यंत, ह्याला मी मोजायला लागले, काउंट करायला लागले, म्हणजेच तुम्ही लांबी मोजायला लागलात, सोबत तुम्ही अंतर पण मोजायला लागलात, बरोबर. सो मला अल्टिमेटली डिस्टन्स शोधायचं आहे, म्हणून कन्फ्यूज नाही व्हायचं की प्रश्नात लेंथ दिले म्हणजे काय वेगळा प्रश्न आहे का, नाही, सेम क्वेश्चन आहे. सो डिस्टन्स काय येईल मग तुमचा, तुम्हाला डिस्टन्ससाठी फॉर्म्युला पाठ होत नसेल तर एवढं लक्षात असू द्या, S is equal to speed is equal to D by T, म्हणजेच अंतर भागिले वेळ. मग तुमचा डिस्टन्स काय येईल विद्यार्थी मित्रांनो? डिस्टन्स तुमचा येईल स्पीड गुणिले टाईम. सो स्पीड गुणिले टाईम. आता बघा क्वेश्चनची रिक्वायरमेंट कशात आहे. क्वेश्चनची रिक्वायरमेंट आहे मीटरमध्ये, पण तुम्हाला स्पीड दिले किलोमीटरमध्ये, किलोमीटर पर आवरमध्ये दिलेलं आहे. तर मग मी काय करेल, ह्याला मी कन्वर्ट करेल मीटर पर सेकंडमध्ये, बरोबर का नाही? मग मी कसं कन्वर्ट करणार बघा, माझी स्पीड दिलेली आहे 6 किलोमीटर पर आवर, मला ह्याला कन्वर्ट करायचं आहे मीटर पर सेकंडमध्ये. मी ह्याला मल्टिप्लाय करेल 5/18ने, बरोबर? 6 3 जार 5/3 म्हणजे तुमचं येणार आहे 1.66 मीटर पर सेकंड. आली माझी स्पीड मीटर पर सेकंडमध्ये, पण मला वेळ जो लागतोय तो मिनिटामध्ये दिला आहे, टाईम 15 मिनिट. पण मला 15 मिनिट उत्तर पाहिजे का मिनिटामध्ये उत्तर पाहिजे का? नाही, मीटरमध्ये पाहिजे. म्हणजे 100% तुमचा वेळ पण सेकंडमध्ये असतो, नेहमी लक्षात असू द्या. जर तुम्हाला अंतर मीटरमध्ये दिला आहे तर तुम्हाला कंपल्सरी टाईम सेकंडमध्येच आणावं लागेल, कारण तुमचं युनिट कसं आहे, मीटर पर सेकंड आहे, बरोबर? सो या टाईमला सुद्धा तुम्ही सेकंडमध्ये कन्वर्ट करा. 15 मिनिट, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंड, तर 15 मिनिट म्हणजे 15 गुणिले 60 म्हणजे किती येणार आहे तुमचं हे 900 सेकंड. 15 6 are 90. म्हणून पाढे नेहमी तुम्हाला पाठच असायला पाहिजे, जेणेकरून कॅल्क्युलेशन सोपं जाईल. ओके, सो लक्षात असू द्या, 30पर्यंतचे पाढे तुम्हाला पाठ ठेवायचे. सो स्पीड माझी आली 1.66 मीटर पर सेकंड आणि वेळ आलेला आहे 900 सेकंड. सो सेकंड सेकंड घटला, राहिला फक्त मीटर माझ्याकडे. सो 1.66 गुणिले 900 म्हणजे 900 म्हणजे किती असणार आहे, 1500 मीटर. फक्त मीटर राहिला ना स्टुडंट. सो लक्षात असू द्या, मीटर जेव्हा तुम्हाला रिक्वायर्ड आन्सर आहे तेव्हा टाईम सेकंडमध्येच असायला पाहिजे. ऑप्शन नंबर सी करेक्ट आला. Next question, two girls moves in opposite direction, one from A to B and other from B to A. The girl from A reaches the destination in 16 hours and girl from B reaches her destination in 25 hours after having a meet. If former, former म्हणजे पहिल्याची गती, is 25 kilometer per hour, then the speed of later, later म्हणजे दुसऱ्या मुलीची तुम्हाला स्पीड शोधायची. मी तुम्हाला क्वेश्चन एक्सप्लेन करते, पण तुम्हाला मी हा क्वेश्चन सॉल्व्ह करून नाही देणार आहे. क्वेश्चन हा तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. मी आज तुम्हाला या क्वेश्चन रिलेटेड कॉन्सेप्ट शिकवणार आहे. पाहूयात कॉन्सेप्ट. समजा माझ्याकडे दोन ऑब्जेक्ट आहेत किंवा दोन बॉडी आहेत. ओके, समजा हा अंतर आहे एक्स वाय हा तुमचा अंतर आहे. एक बॉडी आहे आणि समजा माझ्याकडे सिम्पली दोन गाड्या आहेत असं समजा, ठीक आहे, किंवा ओके ठीक आहे, दोन गाड्या आहेत. समजा एक आहे गाडी ए आणि दुसरी आहे गाडी बी. दोन पॉईंट आहेत बघा, इथे मी अंतर फिक्स केलं आहे, एक्स आणि वाय पॉईंट ह्या दोन्हीचाही अंतर मी जो पॉईंट आहेत ह्याला मी फिक्स ठेवलेले आहेत. म्हणजे बेसिकली तुमचा जो इथला अंतर आहे, जो तुमचा डिस्टन्स आहे तो फिक्स आहे, ठीक आहे, फिक्स आहे. आता तुम्हाला काय करायचं ह्याच्यामध्ये, तुम्हाला सिम्पल एक गोष्ट समजून घ्यायची की ह्याच्यात कॉन्सेप्ट काय अप्लाय होती. माझ्याकडे दोन वेगवेगळ्या गाड्या आहेत. एक गाडी समजा, एक गाडी पॉईंट एक्सपासनं, ही जी ए नावाची गाडी आहे, पॉईंट एपासनं पॉईंट वायपर्यंत गेली, ठीक आहे, अशी जाते पॉईंट एक्सपासनं पॉईंट वायपर्यंत. आणि माझ्याकडे दुसरी जी गाडी होती, गाडी बी, ही गाडी पॉईंट वायपासनं ते पॉईंट एक्सकडे चालली. तुम्ही डिरेक्शन पहा प्लीज. एक गाडी अशी चाललेली आहे आणि एक गाडी अशी चाललेली आहे. पण एक असा एक पॉईंट येईल, या अशा पॉईंटला दोन्ही गाड्या एकमेकांना क्रॉस करून जाणार आहेत, बरोबर, एकमेकांना क्रॉस करून जाणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ही जी गाडी आहे ए, गाडी एला एक्सपासनं वायपर्यंत जायला लागणारा वेळ समजा आहे TA आणि या गाडीची गती आहे समजा SA. S म्हणजे स्पीड, टी म्हणजे टाईम, ओके, ए म्हणजे गाडीसाठी मी घेतलं आहे. सिमिलरली गाडी बीसाठी लागणारा जो टाईम आहे समजा हा TB आहे आणि गती जी आहे समजा ती आहे SB. दोन गोष्टी लक्षात ठेवा, यामध्ये मी काय काय एक्सप्लेन करते ते खूप महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणून थोडं व्यवस्थित पहा. पॉईंट एक्स आणि वायला मी फिक्स केलं म्हणजे अंतर माझा, डिस्टन्स माझा फिक्स आहे. माझ्याकडे दोन वेगवेगळ्या गाड्या आहेत, गाडी ए आणि गाडी बी. गाडी ए पॉईंट एक्सपासनं वायपर्यंत चाललेली आहे आणि गाडी बी जी आहे पॉईंट वायपासनं पॉईंट एक्सपर्यंत चालली. एक असा पॉईंट येईल ज्या पॉईंटला दोन्ही गाड्या एकमेकांना क्रॉस करून अशा जाणार आहेत, बरोबर. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी काय सांगितलं, समजा TA लागतोय वेळ गाडी एला एक्सपासनं वायपर्यंत पोचायला आणि TB हा वेळ लागतोय गाडी बीला वायपासनं एक्सपर्यंत यायला. सिमिलरली स्पीड पण मी दोन्ही गाड्यांची दिली तुम्हाला. तर यामध्ये एक फॉर्म्युला बनतो, स्पीड गाडी एची भागिले स्पीड गाडी बीची कशाच्या बरोबर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, under root of TB under root of TA. TB काय तुमचा time taken by car B to reach X.
बीला एक्सपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा वेळ. ए म्हणजे काय, TA म्हणजे काय, एला बीपर्यंत म्हणजे ह्या एक्स वायपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागणारा, बरोबर, TA. So आता ह्याच्यामध्ये प्रश्न कसा येतो? प्रश्न यामध्ये या चार व्हॅल्यूपैकी तुम्हाला एक व्हॅल्यू मिसिंग असेल. ओके, तीन व्हॅल्यू दिलेल्या असतील, एक व्हॅल्यू मिसिंग असेल, ते तुम्हाला व्हॅल्यू शोधायची आहे या फॉर्म्युलाच्या मदतीने. हा होता लास्ट टॉपिक जो आज आपण डिस्कस करणार होतो. याच पर्टिक्युलर टॉपिकवर, या फॉर्म्युलावरती हा क्वेश्चन बेस्ड आहे. सो नक्की हा क्वेश्चन प्रयत्न करा सॉल्व्ह करण्याचा. अशा पद्धतीने मी तुमचा हा पूर्ण टॉपिक जो आहे स्पीड, डिस्टन्स अँड टाईम ह्याला एंड करत आहे, कारण जेवढे पण इम्पॉर्टंट कन्सर्न्स होते या टॉपिकचे, जे पण इम्पॉर्टंट पॉईंटर्स होते, आपण सर्व डिस्कस केलेले आहेत. एक क्वेश्चन आहे जे मी तुम्हाला ॲज अ होमवर्क देते, हा क्वेश्चन. ओके, होमवर्कसाठी हा क्वेश्चन सॉल्व्ह करा. अँड उद्याच्या सेशनमध्ये आपण जो टॉपिक स्टार्ट करणार आहोत तो लॉजिकल रिझनिंगचा असणार आहे, कोडिंग डिकोडिंग. ओके, सो तो टॉपिक झाल्याच्या नंतर आपला मॅक्सिमम सिलेबस कवर होईल आणि मग आपण जे काही राहिलेले उरलेले टॉपिक्स आहेत जसे की जॉमेट्रीचे वगैरे ते आपण कवर अप करूया. ठीक आहे. So this was end of the session students. Thank you for joining it. Video आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you for joining the session. Have a great day everyone. Bye.